नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बुलढाणा जिल्हा परिषद येथे अपंगांचे ठिय्या आंदोलन. आंदोलनाची दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तात्काळ अपंग प्रमाणपत्र सादर करण्याचे दिले आदेश. बुलढाणा केंद्र व राज्य शासनाने नोकरभरती प्रक्रियेमध्ये जुन्या शासन निर्णयाप्रमाणे अपंगांना 3% राखीव जागा ठेवून त्या जागेवर अपंगांचीच नियुक्ती करण्याचे सक्तीचे आदेश होते. याचा फायदा बोगस अपंग IS Pooja Khedkar सारख्या बोगस अपंगांनी अधिकारी होण्यासाठी अपंग अनुशेषमधून नियुक्त्या मिळवण्यासाठी शारीरिक अपंगत्व नसताना सुद्धा डॉक्टरांसोबत संगनमत करून अपंगत्वाचे प्रमाणपत्र बनवून घेतले व राखीव जागेवर नियुक्त्या मिळवल्या. सद्यस्थितीत IS अधिकारी पूजा खेडकर प्रकरण चर्चेत असताना अनेक विभागांमार्फत अपंगत्व तपासणी मोहिमेस सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर व चिखली पंचायत समिती अंतर्गत खंडाळा मकरध्वज येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा व जिल्हा परिषद उर्दू शाळा देऊळगाव साकर्शे येथे कार्यरत असलेले बोगस अपंग शिक्षक व शिक्षिका वैशाली पडगाम त्रिवेणी, सुहानमत सावळे व एजाज अहमद हुसेन या चारही बोगस अपंग शिक्षकांच्या अपंगत्वाची व्यक्तिशः वैद्यकीय फेर तपासणी करण्याच्या सक्तीने आदेश करावे. अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे राज्य सचिव माननीय श्री श्री शेख कलीम यांच्या नेतृत्वात दिनांक 27/8/2024 रोजी आपल्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तात्काळ अपंग प्रमाणपत्र सादर करण्याचे आदेश दिले. या आंदोलनात शेख कलीम, राजीक शाह, मयूर मेश्राम, विशाल इवलकर, राहुल वानखेडे, अझहर कुरेशी, करामत शाह व अनेक कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप व व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.